नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा महाशिवरात्री दिवशी मी पहाटे उठली होती. म्हणतात ना, पहाटे केलेली पूजा देवापर्यंत पोहोचते. जशी आपली मनात इच्छा असेल तसे चला, जसं आपल्याला जमेल तसं आपण करून घेऊया. मी सकाळी उठली, सगळी पूजा वगैरे करून घेतली. देव्हाऱ्यावर पंचामृत बनवून देवाची अभिषेक करून त्यांना नमस्कार करून पूजा वगैरे केली. जे घरात फुलं वगैरे होते त्याच्यापासूनच पूजा केली. श्री भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ खूप प्रिय आहे. पांढरं वस्त्र खूप प्रिय आहे. पण माझ्याकडे जुनीच साडी होती, ती घातली होती मी सकाळी. तर बाहेर जाताना म्हटलं खूप जुनी असल्यामुळे आता खूप मैत्रिणी झाल्या आहेत माझ्या, म्हणतील ना की बघा तीच साडी घातली आहे, म्हणून थोडीशी चेंज करून आम्ही मैत्रीण आणि आम्ही त्यांची दोन मुलं आम्ही मंदिरात, छोटंसं सुकापूरला मंदिर आहे बघा, अगदी छोटंसं आहे, त्यांच्या घरात आहे. तर आम्ही जाऊन दर्शन घेऊन आलो. सकाळी म्हणजे अकराच्या नंतर गेलो. घरातली पूजा वगैरे झाली, चहा वगैरे घेतला आणि आम्ही असं जाऊन दर्शन घेऊन आलो. मग मनाला खूप छान वाटतं दर्शन घेतल्यानंतर. तर तिथे बांधकाम चालू असल्यामुळे हार वगैरे वाले काही बसले नव्हते, हारवाले वगैरे. तर आम्ही जे घरातून नेलं होतं हळदी कुंकू अगरबत्ती जे आम्ही घरून नेलं होतं तसं आम्ही पूजा करून दर्शन घेतलं सगळ्यांनी. आणि आता आम्ही तिथे एक दीदी गायनाचा छान प्रोग्राम पण चालू होता, तिचा थोडासा व्हिडिओ केला. तर महाशिवरात्री आपण म्हणतो शंकराची एकट्याचीच नाही तर माता पार्वती त्या दोघांचा विवाह झाला होता. तर श्री भगवान शंकर आणि माता पार्वती दोघांचे स्मरण मनात करून नमस्कार करून असं बाहेर पडलो. खजूर, केळी आणि वेफर्सचा महाप्रसाद ठेवला होता उपवासानिमित्त, तर तो आम्ही घेतला. आणि थोडंसं प्रोग्राम दीदीचा, त्या खूप छान गात होती दीदी ती. तर असं थोडंसं पाच मिनटं बसलो बसलो म्हणजे थोडं व्हिडिओ वगैरे केला असा. ऊन खूप झालं होतं, मग घरी पण जायचं होतं, फराळ बनवायचा होता. मग आता आम्ही तिथून निघालो. घरी आल्याच्या नंतर फराळ बनवायचा होता, फराळ पण बनवून घेत होतो, कारण त्या दिवशी जेवण वगैरे काय बनलं नव्हतं, सगळ्यांचाच उपवास होता. पण आपण कंट्रोल करतो, पण मुलांना हे काहीतरी द्यावंच लागतं थोडं, त्यांची वाढती भूक आहे, आपल्याला काय चालतं. तर मग आम्ही आता घरी येणार आहोत. तर या दीदीचा प्रोग्राम आम्हाला खूप आवडला. रांगोळी वगैरे पण खूप छान काढली होती तिथे. छोटंसंच आहे पण खूप आकर्षक आणि सुंदर असं मंदिर होतं. तर ही बघा रांगोळी आहे तिथे, बघू शकताय तुम्ही, ओम नमः शिवाय. घरी आल्यावर असं तयारी करून ठेवली होती. तर असे मेदूवड्याचा आकार करून असं वडे केल्यावर मुलांना पण आवडतच म्हणा, आवडायला काय आहे, काहीतरी वेगळं केलं की आवडतंच. मग असं फराळ वगैरे करून झालं आमचं. म्हटलं चला जत्रेला, जत्राच म्हणतात ना, मेला, महाशिवरात्रीची जत्रा आपण म्हणतोच, तसं जत्रेला जायचं जायचं पोरांचं चाललं होतं. पण मुलं छोटी होती तेव्हा चालत चालत अगदी सगळे जात होतो. तर दीदी बोलली की माझ्या कॉलेजजवळच एवढ्या लांब मी रोजच जाते, जाऊन या तुम्ही तिघंच. तर आम्ही तिघं जाण्याचं असं ठरवत होतो. फराळ केला आम्ही सगळ्यांनी असा. देवाला गोड खीर बनवली होती, कारण उपवासा दिवशी देवाला नैवेद्य काय आपल्या फराळाचंच चालतं. तर दे तो काही व्हिडिओ मी काढला नाही. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही पण असं पोटभर फराळ केला. पाचच्या सुमारात आम्ही असं सार्थकला घेऊन, कधी मुलं मोठी झाली कळलीच नाहीत, कारण छोटी होती तेव्हा एकही वर्ष असं पप्पा चुकवत नव्हते की त्यांना जत्रेत घेऊन गेले नाही. जेवढे आपल्या खिशात बजेट असेल तेवढं एक फुगा, आईस्क्रीम, ते कापसासारखं लाल लाल भेटतं ते खाऊ का होईना घेऊन देऊन जत्रेत पप्पा फिरवून आणायचेच. पण आता मुलं कधी मोठी झाली ती कळलीसुद्धा नाही. तर चला, दीदी तर घरी राहिली आता, आता अजून मोठी मोठी होत जाणार, दीदी घरीच राहणार. तर जे काही पुढे होईल ते बघू. तर असं दादाला घेऊन आम्ही जत्रेत आलो. बघू शकता तुम्ही किती मोठी जत्रा भरली होती. तर आता जत्रेनिमित्त तर तुम्ही सगळं चित्र बघू शकताय, पण श्री भगवान आणि माता पार्वती यांचा या दिवशी विवाह झाला होता. तर त्यानिमित्ताने मी कशी पूजा केली, घरातल्या घरात पाट ठेवला. मूर्त्या बघू शकताय किती सुंदर पाट ठेवला. अगोदर श्री गजानन म्हणजे गणपतीची पूजा करूनच आपण सुरुवात करतो. तर अगोदर गणपतीचे स्मरण करून गणपतीची पूजा करून घेतली. मग नंतर माता अन्नपूर्णा, पार्वतीचा अवतार असलेली अन्नपूर्णा माता, तिची पूजा करून घेतली. तिच्यानंतर मग शंकराच्या पिंडीला अभिषेक करू, जलाभिषेक वगैरे करून त्यांची पूजा करून घेतली. आणि जी आपल्या घरात माझे आणलेली होती फुलं त्याच्यापासूनच मी पूजा मांडली. धोत्र्याचं फूल खूप प्रिय असतं, पण ते आपल्याला काही भेटलं नाही, मंदिरात जाताना घेऊन गेलो. परत तिथे खांदा कॉलनीमध्ये खांदेश्वरला ही जत्रा होती, तिथे सुद्धा आम्ही मंदिरात गेलो, पण मुखदर्शनच घेतलं. खूप गर्दी होती. आम्ही घरी यायला साडेआठ वाजले. अगं दर्शन जर घेतलं असतं तर अकरा पण वाजू शकले होते, शकणार होते. तर आम्ही मुखदर्शन घेतलं. बघू शकता तुम्ही किती सुंदर सगळे हे जत्रेमध्ये पर्स, कानातले जे तुम्ही बघाल ते हे बघा, बघू शकता अगदी गर्दी म्हणजे हे बघा, जत्रा म्हणले की मिठाई, पेढे, हे तर काय आता आमच्या इथे दर शुक्रवारी फ्रायडे मार्केट पण असतो. तर एवढं काही विशेष नव्हतं, फक्त आम्ही बघितलं सगळं, जे काय सार्थकला हवं होतं छोटं मोठं ते घेऊन दिलं. हे बघा असं गर्दीतून गर्दी, आम्ही तिघंच होतो हरवेल म्हणून, एकाच्या मागे एक. तर असं तिथे सुद्धा आम्ही दर्शन घ्यावं म्हणून सगळं पूजेचं साहित्य घेऊन गेलो. तर इथे छोटासा एक तलाव आहे, त्या तलावाच्या तिथे थोडंसं थांबलो, जायचं का नाही तर म्हटलं चला जाऊया, काय करायचं आहे, जत्रा तर काय नेहमीसारखीच सगळीकडे बाजार असतो तसंच आहे. पण गेलो आम्ही, थोडंसं बसलो विश्रांतीसाठी. इकडे खूप गर्दी कमी होती आणि लाईनीमध्ये खूप लाईन होती, मग इकडे बरं वाटत होतं म्हणून थोडंसं बसलो, पाणी वगैरे घेऊन घेऊन गेली होती सोबत. तर वातावरण बघू शकता किती रम्य आणि सुंदर असं दृश्य दिसत आहे. तर मग आम्ही शेवटी निर्णय केला की आपण दर्शन घेऊया. मग आम्ही लाईनीमध्ये हळूहळू जात होतो, तर एवढं काय वाटत नव्हतं, वाटलं दर्शन होईल आमचं. मग पुढे पुढे एकदम सुटसुटीत होतं, पण एकदम पुढे गेल्यावर जवळजवळ एक दीड एक किलोमीटरच्या अंतरावर खूप गर्दी होती. मग आम्ही थोडंसं तिथे दिसत होतं तिथपर्यंत गेलो. तिथं पण गायनाचा प्रोग्राम छान होता, असं हे बघा मंत्र वगैरे सुरू होते.
तिथपर्यंत कसं तरी पोहोचलो, पण पुढे काही म्हटलं आता ही गर्दी तर दोन अडीच तास संपणार नाही. मग म्हटलं चला सकाळी तर आपण एक दर्शन घेऊन आलो आहेत, घरी करा मंदिरात जा दर्शन हे एकच, म्हणून आम्ही तिथे मुखदर्शन घेतलो. आणि तिथून परत असं एका झाडाखाली पण छोटीशी पिंडी होती, तिथेच सगळं पूजेचं साहित्य नेलेलं वाहिलं. तिथे पण बरेच जण वाहत होते. हे बघा इथे मंदिर आहे इथे, हे बघा. तर लाईन फिरून फिरून डबल टिबल लाईन आहे अगदी, म्हणजे तुम्ही सांगणार तुम्हाला मी जवळजवळ दोन अडीच तास आरामात लागणार होते. हे बघा धोत्र्याचं फूल सगळं इथे भेटलं. हे बघा मिठाया वगैरे, थोडासा प्रसाद आम्ही घेतला, दीदी घरी असल्यामुळे तिला थोडंसं. हे बघा सगळं खेळणा पाळणा झुला जे काही आहे सगळं सगळं मेल्यामध्ये होतं. धूळ माती, आम्ही काही मास्क वगैरे बरोबर नेले नव्हते. हे बघा मुलांचं खेळण्याचं सामान तर सांगूच नका. पण आमचा दादा आता थोडा मोठा झाला, एवढं काही जिद्द वगैरे करत नव्हता. लहानपणी खूप जिद्दी करायचा की मला ह्याच्यात बसायचं आहे त्याच्यात बसायचं आहे. आता एवढी जिद्द काही करत नाही. तर थोडंसं बघितलं आणि एका कुठल्या तरी ट्रेनमध्ये का काहीतरी बसला. मी थोडंसं दोन मिनटासाठी हरवले होते, मला शोधत राहिले, मोबाईलवर आवाज पण येत नव्हता. मग त्यांच्या त्याच्या पप्पांनी थोडंसं त्याला त्या ट्रेनमध्ये बसवलं. मग मी त्या ज्या ठिकाणी थांबली, आमची स्कूटी होती तिथेच गेली आणि परत फोन लावला. मग आम्ही सगळे परत एकत्र झालो. आणि हे बघा बघू शकता तुम्ही, हे काय झुल्यासारखंच आहे, पण एकाची सुद्धा किंमत आता मुलांना वीस तीस रुपये बसवू चला बाबा असं राहिलेली नाही. ऐंशी शंभर रुपये सगळ्या वस्तूची प्राईज आहे, कारण एका एका वस्तूमध्ये बसायचं म्हटलं की शंभर ऐंशी रुपये आहेत. तर आपल्याला जसं झेपल तसं बघावं लागतं. तर दादाच्या खुशीसाठी एकामध्ये बसवलं दादाला. तर आमचा तर उपवास होता, त्याला खाऊ आईस्क्रीम मंचुरियन काय त्याला खायचं होतं ते पप्पांनी घेऊन दिलं. बघा किती मोठा आहे, मला तर बघूनच पोटात गोळा येतो. मी कधी आयुष्यात पण बसली नाही, बघत पण नाही, मी लांबच उभी राहते. हे बघा हे ह्याच्यात एकदा बसली होती, अशी चक्कर आली होती की सांगूच नका. कसे बसतात लोक काय माहिती. तर ही अशी जत्रा काय नाही म्हणून सांगू नका, सगळं होतं जत्रेमध्ये, खाण्याच्या वस्तूपासून ते घेण्याच्या वस्तूपर्यंत छोट्या मोठ्या माणसांना परवडण्यासारखी वस्तू पण होत्या. तर आम्ही काही एवढं असं खरेदी वगैरे काही केली नाही, फक्त जरासं दर्शन घेण्याची इच्छा होती, पण ते पण मुखदर्शन घ्यावं लागलं. आणि मग हे सगळं फिरून झालं, रात्र झाली होती, दीदी एकटीच घरी होती. म्हटलं आता चला परत जाऊया. छोटे छोटे मुलं बघू शकता तुम्ही, ह्याच्यात त्यात पाय मुरगळण्याची भीती असते, कारण मुलांना भान नसतं, पाय मुरगळतात त्याच्यात. आणि खूप छोटीच मुलं होती.
तर सगळ्या वस्तू अगदी आकर्षक अशा करणाऱ्या होत्या. रात्र झाल्यामुळे आणखीन उठून दिसत होते लाईटमुळं. तर मी छोटे छोटे असे व्हिडिओ काढत होती बघा. आमच्या दादाला अजिबात आवडत नाही व्हिडिओ काढायला. चल लवकर चल लवकर त्याची जिद्द चालूच होती. पण मी जसं जमेल तसे छोटे छोटे व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आम्ही हे असं अगदी मुलं छोटी छोटी होती तेव्हापासून दरवर्षी जायचो. पण मध्ये थोडं कालांतराने थोडंसं दोन तीन वर्ष आम्हाला जाता नव्हतं आलं. तर आता ह्या वर्षी आमची दीदी नाही आली, कारण तिला स्कूटीवर चौघं बसणार नाही, पोलीस वगैरे पण बंदोबस्त असतो जरा, मग ओरडतील म्हणून ती बोलली तुम्ही जाऊन या, मी बसते घरीच. बघा दादाला मंचुरियन घेऊन दिले किती आनंदात. आणि आम्ही दोघं काय केलं, लपून बसलो, गायब झालो आम्ही, घाबरला असा बघत होता. तर हे बघा आम्ही तिघंच कसे बसलो आहोत स्कूटीवर, दीदी कशी बसली असती. चला, कालांतराने मुलं कधी मोठी झाली कळलेच नाहीत. यावर्षी तर जत्रा अशी आनंदात झाली, पुढच्या वर्षी पण हो ही श्री भगवान शंकरांना प्रार्थना. प्रार्थना करून मी माझ्या इथे व्हिडिओ किंवा माझा ब्लॉग जो काही असेल तो संपवते. तर अशीच शंकराची कृपा आमच्यावर राहू दे. तर मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी मी आशा करते. तर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.